Samyak News.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
त्याचं काहीच नव्हतं, चार पाच जण काहीच नव्हते. पंधरा वीस मिनिटापासून एवढ्या ग्राउंड मध्ये फिरला होता. आला बोलत बोलत इथला दगडच भेटला. आम्ही सगळे सायलेंट म्हणून बसलो इथं.
कशामुळे गाडी
शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे असं महाराष्ट्रातले शेतकरी म्हणतात. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले होते, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करू. फडणवीस साहेब, तुम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा आणि तुम्ही केला नसल्यामुळे बच्चू भाऊने महाएल्गार पुकारलाय, म्हणून मी मंत्र्याची गाडी म्हणून फोडली. माझा हात फ्रॅक्चर केलाय का? हे सोळा हजार पाचशे तुम्ही देतो म्हणला आणि आता तीन हजार चार हजार हेक्टरी पडाले. मला राग अनावर झाला. मी शेतकऱ्याच्या बाजूने लढणार आहे, शेतमजुराच्या. म्हणजे दोन्ही पाय तोडा, मला आता गोळी घाला, घेत नाही मी. अहो, उपराष्ट्रपतीचं मतदान झालं, आता साडेपाचशे भाजपच्या बाजूने झाले आणि तीनशे खासदारांना ह्या देशातल्या काँग्रेसच्या बाजूने मतदान केले. काँग्रेस आता देशात परत येणार, काँग्रेसची लाट, हे लक्षात ठेवा तुम्ही. मी काँग्रेसचा माणूस नाही, पण शेतकऱ्याच्या बाजूने बोललो. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्या झाल्या पहिल्यांदा शेतकऱ्याची कर्जमाफी करणारा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री कोण असाल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे. मला तुम्ही गोळ्या घालावं भेट नाही मी. तुम्हाला सांगतो, अठरा हजार पाचशे देतो म्हणून तुम्ही घोषणा केली, तीन हजार चार हजार दिला. फडणवीस साहेबाचं हे सगळं चुकीचं वागणं. कर्जमाफी दिली नाही, अठरा हजार पाचशे म्हणून दिले नाही, सतत आश्वासन देणं. मोदी साहेब म्हणले, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, केलं नाही, केलं नाही शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट.
तुम्हाला कुठे कुठे मार लागेल?
अमित शहा म्हणले होते शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये टाकतो, विदेशातून काळं धन आणतो. आणलं का हो? मला गोळ्या घाला, येत नाही मी. फोडी मी फोडी गाडी कोणाची फोडी मला माहित नाही. मी भेणारा कार्यकर्ता नाही, मी काँग्रेसचा कार्यकर्ता नाही, मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा कार्यकर्ता नाही आणि मी बच्चू भाऊचा कार्यकर्ता नाही. मी शेतकरी आहे म्हणून माझा जनाक्रोश झालाय. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. मी भाजपला मतदान केलंय, मी भाजपचा आहे, मी काँग्रेसचा आहे. आम्ही काय चूक केली हो? मी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा आहे, आम्ही काय चूक केली हो? आम्ही तुम्हाला सतत मतदान केले. आम्हाला अठरा हजार पाचशे दिवाळीला तुम्ही देणार होता भेट. बघा काय हाताची हालत केली, माझा हात मोडून टाकला काट्या घालून घालून.
हो, एक मिनिट, माझं का म्हणून टाकायचं माझं गोळ्या घालून आम्ही चूक केली का?
मला गोळ्या घाला, मी पोलीसला भेट नाही. पोलीस माझे भाऊ आहेत, पोलीस माझे भाऊ आहेत.
नाही नाही.
त्याची काय चूक आहे त्या देव माणसाची? आता बोला तुम्ही काय.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.